जालन्यात 5 लाखांची देशी विदेशी दारू नष्ट. चंदनझिरा पोलिसांकडून 5.5 लाख रुपये किमतीची देशी विदेशी दारू नष्ट करण्यात आली आहे. विविध कारवायांमध्ये पोलिसांनी ही दारू जप्त केली होती. चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून विविध 50 गुन्ह्यात जप्त करण्यात आलेली 1000 रुपयाच्या आतील आणि 1000 रुपयाच्या वरच्या अशा देशी आणि विदेशी कंपनीच्या अनेक दारूच्या बाटल्या या पडून होत्या. जालना दारूबंदी विभागाच्या परवानगीनं आज शहरातील चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली एकूण 50 गुन्ह्यातील 5.5 लाख रुपये किमतीच्या देशी विदेशी दारू नष्ट करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार, कॉन्स्टेबल मनसूब वेताळ, PSI Syed Afsar, Ravi Deshmukh, Kaduba Sonawane यांची उपस्थिती होती.
वर्षापासून जो मुद्देमाल पेंडिंग होता, पोलिसांनी रेड करून जी दारू जप्त करण्यात आली होती, ती 1000 रुपयाच्या आतील माननीय SDPO साहेब यांच्या परवानगीने आणि 1000 रुपयाच्या वरची दारूबंदी अधीक्षक यांच्या परवानगीने एकूण 50 गुन्ह्यांचा मुद्देमाल दोन पंचांसमक्ष किंमत 5.5 लाख रुपये अशी देशी आणि विदेशी एवढ्या दारूचा आज पंचांसमक्ष नाश करण्यात आलेला आहे.